नवी मुंबईच्या नागरिकांच्या सुरक्षिततेला अधिक सक्षम आणि आधुनिक दिशा देण्यासाठी सानपाडा पोलीस ठाण्याच्या नूतन इमारतीचे उद्घाटन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते गुरुवारी संपन्न झाले. यावेळी कोनशिला अनावरण, अत्याधुनिक CYFI युनिटचे अनावरण तसेच नागरिकांशी थेट संवाद साधण्यासाठी सुरू करण्यात आलेल्या ई संवाद उपक्रमाचा शुभारंभ देखील करण्यात आला. या सोहळ्याला मंत्री छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले, वनमंत्री गणेश नाईक, आमदार प्रशांत ठाकूर, आमदार कुमार आयलानी, माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक, कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार निरंजन डावखरे, विधान परिषद सदस्य विक्रांत पाटील, कैलासवासी अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील, पोलीस महासंचालक तथा व्यवस्थापकीय संचालक अर्चना त्यागी, नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त कैलासजी शिंदे, नवी मुंबई पोलीस आयुक्त मिलिंदजी भारंबे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांनी नवी मुंबईच्या सतत वाढत्या लोकसंख्येला आणि विस्ताराला न्याय देण्यासाठी पोलीस दलाची यंत्रणा अधिक बळकट होणे आवश्यक असल्याचे मत व्यक्त केले. नव्या इमारतीमुळे पोलिसांचे कामकाज अधिक सुलभ, तंत्रज्ञान संपन्न आणि नागरिकाभिमुख होणार असल्याचे सांगण्यात आले. CYFI युनिटमुळे सायबर गुन्ह्यांवर अधिक प्रभावी नियंत्रण मिळवण्यास मदत होणार असून ई संवाद उपक्रमामुळे नागरिकांना पोलिसांशी थेट संवाद साधून तक्रारी आणि सूचना नोंदवता येणार आहेत. कार्यक्रमाला हजेरी लावलेल्या नागरिकांनी या उपक्रमांचे स्वागत करत नवी मुंबईच्या सुरक्षिततेत नक्कीच मोठी सकारात्मक भर पडेल असा विश्वास व्यक्त केला.